नमस्कार मित्रांनो मित्रांनो जानेवारी दोन हजार पंचवीस आणि पुढील मंजूर होणारी घरकुल यादी बऱ्याच जिल्ह्यांतील गावांना घरकुले मंजूर झाली आहेत. तर ही नवीन मंजूर झालेली घरकुल यादी तसेच पुढील मंजूर होणारी घरकुल यादी आपल्या मोबाईलवर ऑनलाईन कशी पाहायची हे आज आपण प्रत्यक्षपणे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या गावाची नवीन घरकुल यादी मोबाईलवर सहज पाहता येईल. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनेलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनेल सबस्क्राईब अवश्य करा. चला जास्त वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, नवीन आलेली घरकुल यादी आपल्या मोबाईलमध्ये पाहण्यासाठी आणि download करण्यासाठी आपल्या मोबाईलमध्ये गुगल ओपन करायचं आहे. गुगल ओपन केल्यावर इथे P M A Y G dot N I C dot in he website search करायची आहे. मित्रांनो, तुम्हाला डायरेक्ट या वेबसाईटवर जायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये या वेबसाईटची लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवर जाऊ शकता. तेव्हा मित्रांनो, वेबसाईट सर्च केल्यावर त्याच्यानंतर अशा प्रकारे प्रधानमंत्री आवास योजनेची वेबसाईट मोबाईलमध्ये ओपन होईल. तेव्हा मित्रांनो, या ठिकाणी आपल्या गावाची नवीन आलेली घरकुल यादी पाहण्यासाठी आणि मोबाईलमध्ये download करण्यासाठी खाली इथे ह्या ज्या तीन रेषा आहेत या तीन रेषेवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुन्हा अशा प्रकारे ऑप्शन येतील. तर यामध्ये दोन नंबरचे आवास सॉफ्ट या ऑप्शनवर क्लिक करून या ठिकाणी पुन्हा दोन नंबरच्या रिपोर्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पुढे अशा प्रकारे नवीन पेज ओपन झाल्यावर इथे शेवट खाली जायचं आहे. शेवट खाली आल्यावर एचमध्ये ऑप्शन आहे बघा, त्यामधील बेनिफिशरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, पुढे अशा प्रकारे ऑप्शन येतील. तर सर्वप्रथम या ठिकाणी क्लिक करून आपलं राज्य निवडायचं आहे. त्याच्या खालीच्या ऑप्शनवर क्लिक करून आपला जिल्हा कोणता आहे तो निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यावर त्याच्या खालीच्या ऑप्शनवर क्लिक करून आपला तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यावर मित्रांनो, त्याच्या खाली पुन्हा क्लिक करून आपली ग्रामपंचायत किंवा गाव असेल ते निवडायचं आहे. ग्रामपंचायत किंवा गाव निवडल्यावर खालीच्या ऑप्शनवर क्लिक करून या ठिकाणी वर्ष निवडायचं आहे. तर इथे शेवट खाली जाऊन दोन हजार चोवीस पंचवीस हे वर्ष निवडायचं आहे. वर्ष निवडल्यावर मित्रांनो, पुन्हा खालीच्या ऑप्शनवर क्लिक केल्यावर अशा प्रकारे भरपूर प्रकारच्या घरकुल योजना दाखवल्या जातील. तर या ठिकाणी वरती एक नंबरच्याच प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, थोडंसं खाली आल्यावर इथे अशा पद्धतीने एक गणित दाखवलं जाईल. तर या गणिताचं उत्तर या बॉक्समध्ये अचूक टाकायचं आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला इथं विचारलेलं गणित समजलं नसेल तर या सिम्बॉलवरती क्लिक करून नवीन गणित घेऊ शकता. तेव्हा मित्रांनो, या ठिकाणी हा कॅप्चा भरल्यानंतर खाली सबमिट या टॅबवरती क्लिक करा.
त्याच्यानंतर मित्रांनो पुन्हा थोडंसं खाली जायचं आहे. खाली आल्यावर अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या गावाची किंवा तुमच्या ग्रामपंचायतची संपूर्ण नवीन आलेली घरकुल यादी पाहायला मिळेल. तर आता ही घरकुल यादी सविस्तरपणे पाहण्यासाठी आणि मोबाईलमध्ये डाउनलोड करण्यासाठी वरती इथे हे जे लाल रंगामध्ये download P D F option आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही तुमच्या गावाची यादी सविस्तरपणे या ठिकाणी पाहू शकता. इथे बघा घरकुल कधी मंजूर झाला आहे त्याची तारीख देण्यात आली आहे. तसेच पुढे इथे किती अनुदान मिळणार आहे ती रक्कम दिली आहे. त्याच्या पुढे हप्ते किती मिळाले आहेत ते सुद्धा दाखवले आहेत. तेव्हा या सोप्या पद्धतीने तुम्ही दोन ते तीन मिनिटात तुमच्या मोबाईलमध्ये नवीन आलेली घरकुल यादी पाहू शकता. घरकुल योजनेसंदर्भात तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.